दोन्ही वक्तव्य.
नाही, मी एकतर माननीय मुख्यमंत्री महोदयांची पत्रकार परिषद किंवा त्यांची मुलाखत काय पाहिलेली नाही किंवा ऐकलेली नाही, कारण मी सकाळपासून माझ्या दहा तारखेला वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाच्या तयारीच्या व्यवस्थेमध्ये त्या ठिकाणी होतो. आदरणीय पवारसाहेब गेले साठ वर्ष महाराष्ट्राच्या देशाच्या राजकारणामध्ये चार वेळेला राज्याचं मुख्यमंत्रीपद, राज्याचं राज्यमंत्री, कृषीमंत्री, संघटनेमध्ये त्यांनी त्या कालावधीमध्ये केलेलं काम, केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये दहा वर्ष कृषीमंत्री किंवा संरक्षण मंत्री यांना त्यांनी केलेलं काम, याच्याबद्दल कोणाच्या मनामध्ये काही वेगळा प्रवाद असण्याचं काही कारण नव्हतंच. राजकीय भूमिका आमची वेगळी आहे, देवेंद्रजींची राजकीय भूमिका आहे, पवारसाहेब एक राजकीय भूमिका घेऊन काम करत आहेत. अशा वेळेला महाराष्ट्राच्या संस्कृती जी आहे त्याच्यामुळे देवेंद्रजींनी पवारसाहेबांच्याबद्दल प्रशंसोद्गार काढले असतील तर ते योग्यच आहे. त्याच्याबद्दल काय वेगळं भावगं कोणाला वाटण्याचं काही कारण नाही, वेगळे निष्कर्षही काढण्याचं काही कारण नाही त्याच्यातून. दुसरा मुद्दा, एकनाथराव आणि अजितदादा यांच्यामध्ये संवाद नाही असं देवेंद्रजी म्हणालेत असं आपण म्हणतात. मी ते ऐकल्याच्या नंतर मी त्याच्यावरती प्रतिक्रिया देईन.
नाही, दोघांशीही माझा दोघे असे आहेत की दोघांशी इतका संवाद माझा त्यांच्याशी होत नाही किंवा
अ, सर, दोघांशी माझा इतका संवाद होत नाही असं त्यांनी मुलाखत.
माझा संवाद होत नाही.
दिलगिरी व्यक्त करत तसं म्हटलं.
नाही नाही मला कॉन्टेक्स्ट काय ते कळल्याशिवाय मी कसं म्हणू. एक तर कसं आहे की दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत, मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आज राज्याचं प्रभावीपणाने नेतृत्व करत आहेत. देवेंद्रजींनी पाच वर्ष राज्याचे मुख्यमंत्री म्हणून उत्तम काम केले, कोएलिशनचे गव्हर्नमेंटचे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी काम केले, त्यामुळे त्यांचा संवाद आहेच नेहमी. पण इतर काही बाबीच्या संदर्भात ते काही बोलले असतील तर त्यांची मुलाखत पूर्ण ऐकल्याच्यानंतरच मला त्या बाबतीमध्ये बोलता येईल.
रामदास आठवले यांनी आत्ता थोड्या वेळापूर्वी वक्तव्य केलेलं आहे की शरद पवार गटानं अजित पवार गटामध्ये आता विलीन व्हायला पाहिजे, कारण शरद अजित पवार गटाकडे पक्षाचं चिन्ह आहे, पक्ष आहे, त्यामुळं शरद पवार गटानंच आता विलीन व्हावं असं.
आता आठवले साहेबांनी काय सल्ला द्यावा त्याच्याबद्दल काही मी बोलणं उचित राहणार नाही. विलिनीकरणाच्या मुद्द्यावरती मी स्पष्टपणाची भूमिका मांडली की असा कुठलाही प्रस्ताव राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे आलेला नाही, आमच्या विचारार्थ त्या ठिकाणी नाही. आम्ही एन डी एमध्ये आहोत, एन डी एमध्येच राहणार आहोत. या भूमिकेशी ज्यांना समरस व्हायचं असेल किंवा या भूमिकेबरोबर वाटचाल करायची असेल त्यांचं जरूर पक्षामध्ये स्वागत राहील, पण विलिनीकरणाचा मुद्दाच नाही.
या विलिनीकरणाला खास करून
नाही, पण साहेब साहेब जर त्याच्यामध्ये की शरद पवार पार्टी तुमच्या पार्टीमध्ये विलीन होती तर तुमची सहमती असते?
नाही, पण तसा मुद्दाच नाही, प्रस्तावच नाही. तर जे कशात नाहीच आज, ज्या गोष्टीची चर्चाच आज आमच्या स्तरावरती अस्तित्वात नाही त्याबद्दल भाष्य करण्यात काय अर्थ आहे?
काही अंतर्गत विरोध आहे विलिनीकरणास असं म्हटलं जात आहे. खास करून तुमचं आणि प्रफुल्ल पटेल यांचं नाव घेतलं जाते की या विलिनीकरणाला या दोघांचा विरोध आहे अंतर्गत.
एक असं आहे की ज्या क्षणापर्यंत विलिनीकरणाच्या प्रस्तावाचा साधा विचारही समोर आलेला नाही किंवा त्याची चर्चाही कोर ग्रुपमध्ये नाही, तर त्याच्यामुळे विरोध असणं, अनुकूल असणं, प्रतिकूल असणं असा का प्रश्न उद्भवत नाही. फक्त मी एक सांगितलं की जो प्रस्ताव नाही त्यामुळे आज विलिनीकरणाचा प्रश्न नाहीच. एक भाग आयडिओलॉजिकली आज आम्ही आमच्या मूळ विचारधारेच्या सोबतच एन डी एमध्ये सहभागी आहोत आणि एन डी एमध्ये सहभागी असल्यामुळे एन डी एमधलाच आमचा पुढचा राजकीय प्रवास एन डी एच्या सोबत देशाचे कणखर पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, अमितभाई शाह यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी होणार आहे आणि त्याच्यामुळे त्यामध्ये बदल होण्याचं काही कारण नाही. एक, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये चौदा सालापासूनच मी वारंवार माझ्या वेगवेगळ्या मुलाखतीमध्ये बोललो, माझ्या अनेक भाषणामध्ये बोललो. आम्ही हा निर्णय घेईपर्यंत अनेक वेळेला भारतीय जनता पक्षाबरोबर सरकारमध्ये किंवा सत्तेमध्ये किंवा सोबत जायचं अशी चर्चा अनेक वेळेला झाली होती. अनेक प्रसंग निर्णायक टप्प्यापर्यंत पण पोहोचले होते, परंतु तो निर्णय त्यावेळेला होऊ शकला नाही, हे मी अनेक मुलाखतीमध्ये स्पष्ट केले. त्याच्यामुळे आज आम्ही घेतलेली भूमिका आणि त्याच्यामध्ये विलिनीकरण हे दोन ध्रुवावरचे विषय दिसतात. त्यामुळे माझा विरोध, प्रफुल्लभाईंचा विरोध हा मुद्दा त्याच्यामध्ये नाहीच आहे. मूळ मुद्दा माझा आपल्याला प्रश्न आहे की असा प्रश्न प्रस्ताव कुठं आहे याची तुम्ही मला माहिती सांगितली तर मी दुर्बीण लावून शोध घेईन.
नाही, जर शरद पवार गट जर जर शरद पवार गट एन डी एमध्ये सामील होण्यासाठी सहभागी असेल आणि तुमच्या पक्षात विलीन होणार असेल तर तुम्ही सकारात्मक आहात.
दोन भाग तुम्ही भिन्न बोलता, एन डी एमध्ये सहभागी होणं आणि विलिनीकरण, बघा किती किती फरक आहे.
नाही, तुमच्या पक्षासोबत
तुमच्या पक्षात
नाही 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 मी त्यांच्या प्रश्नावरती बोलतोय.
जर शरद
तुमच्या पक्षात नाही नाही तुमच्या
असं असं त्यांच्या प्रश्नावरती बोलताना त्यांनी मला प्रश्न असा विचारला.
नाही, मी प्रश्न करेक्ट करतो सर की जर
हा करा करा, म्हणजे आपले प्रश्न चुकू शकतात एवढं.
जर शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस तुमच्या पक्षामध्ये विलीन होतं तर तशा स्वरूपामधली एनडीए सोबत येण्याची भूमिका राहत असेल त्यांची तर ते मान्य आहे का? कारण की शेवटी प्रदेशाध्यक्ष तुम्ही आहात, तुमचा पार्टीमधला टेक फार मोठा आहे, तुमच्या शब्दाला किंमत आहे, या सगळ्या पार्श्वभूमीवर हा प्रश्न आहे.
नाही, माझ्या शब्दाला किंमत हा भाग वेगळा. एन डी एमध्ये सहभागी होण्याचा निर्णय आमचा कलेक्टिव्ह निर्णय होता. अजितदादा, प्रफुल्लभाई, छगन भुजबळ, दिलीप वळसे, हसन मुश्रीफ, सुनील तटकरे, धनंजय मुंडे, आम्ही सर्वांनी कलेक्टिव्हली घेतला. आमदारांची साथ मिळाली, राज्यातल्या जनतेची साथ मोठ्या प्रमाणावरती मिळाली आणि त्याच्यामुळे लोकसभेच्या नंतर तर आम्ही आपल्या कोणाच्या खिसगणतीत नव्हतोच. आपल्या म्हणजे एकंदरीत सोकॉल जे काही त्यावेळेला बोललं जातो त्याच्यात पाच सहा सात पाच सहा सात वगैरे वगैरे वगैरे, नऊ नाही, पाच सहा सात. त्याच्यामुळे आम्ही परिश्रमपूर्वक जे काही मेहनत त्याला घेतली, जनस्वराज्य यात्रा काढली, त्याच्यातून समज महाराष्ट्रामध्ये वातावरण तयार केलं, लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी झाली, वेगवेगळे निर्णय त्या ठिकाणी झाले. पक्ष म्हणून प्रामाणिकपणाची भूमिका जनतेमध्ये पोचवली. त्यातले जे आरोपी आहेत त्यांच्यावरती कठोर कारवाई झालीच पाहिजे.
याच्यात दुमत असं काही कारण नाही. अशा घटना ज्या ज्या वेळेला घडत असतात त्या त्या वेळेला स्वच्छपणाची भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची की अशा पद्धतीच्या आरोपी जे कोण असतील फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये तातडीने खटले चालवत गुन्हेगारांना शेवटच्या स्तरावरती कायद्यामध्ये असेल ती सजा मिळाली पाहिजे, या भूमिकेशी आम्ही आहोत.
साहेब,
रुपालीताई चाकणकर या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत. महिला आयोगाच्या कार्यकक्षा, महिला आयोगाचे नी काय नेमकं काम करावं हे ॲक्टद्वारा, कायद्याने आणि त्याच्यामध्ये असलेल्या इतर कलमांच्याद्वारे त्या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. आणि मी अनेक वेळेला पाहिलेलं आहे, त्या पक्षाचे अध्यक्ष म्हणून मी त्यांची बाजू घेतो असं बिलकुल नाही, बिलकुल नाही. पण संवेदनाशील पद्धतीने ज्या ज्या वेळेला असे प्रश्न उद्भवले त्या त्या वेळेला त्या त्या ठिकाणी जाऊन त्यांनी भेटी दिल्यात आणि त्यांचं जे त्या कार्यकक्षेमध्ये काम केलं दिलेलं आहे विहित, त्याप्रमाणे त्यांनी पुढची कारवाई केलेली आहे. एखादा अर्ज आला की ते पोलीस स्टेशनला पाठवलं जात असतं. त्याच्यामध्ये तीन चार बाबी आहेत. एक तर कायदेशीर कारवाई करायची तर पोलीस कायदेशीर कारवाई करत असतात पुढे, किंवा समुपदेशाद्वारे काय वेळेला फॅमिली मॅटर्स मिटवले जात असतात. अशी वेगवेगळी कार्यकक्षा आहे, त्या माध्यमातून त्या त्या ठिकाणी काम करत असतात. टीका टिप्पणी राजकारणामध्ये काम करत असताना होत असते, त्याच्यामुळे लोकशाहीमध्ये टीका टिप्पणी करण्याचा विरोधकांचा अधिकार आहे आणि टीका टिप्पणीच्या माध्यमातून आपण आपल्याला जी जबाबदारी दिली त्या कार्यकक्षेमध्ये काम करणं आपली जबाबदारी आहे. मला असं वाटतं की महिला आयोगाचे अध्यक्ष त्या पद्धतीने काम करतात.
सर, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या
मागच्या काही दिवसांपासून पक्षामध्ये अनेक माजी आमदारांचे प्रवेश होताना पाहायला मिळत आहेत. शरद पवारचे राष्ट्रवादी म्हणजे वेगवेगळ्या पक्षातच येत आहेत. आपल्या पक्षातले देखील काही माजी आमदार आहेत, त्यांना मात्र या सगळ्या विषयावर नाराजी व्यक्त केली की कुठंतरी आमचं देखील समायोजन होणं गरजेचं आहे किंवा आम्हालाही एक चांगली संधी मिळणं गरजेचं आहे. नुकतंच एक शिष्टमंडळ तुम्हाला भेटून देखील गेलं अशी देखील माहिती मिळते.
नाही, मला माझ्या पक्षाचे माजी आमदार किंवा पक्षाचे उमेदवार नियमितपणाने माझा संपर्क संवाद असतोच. पक्षाचे अध्यक्ष उपमुख्यमंत्री म्हणून अजितदादांचाही त्यांचा संवाद आणि संपर्क असतोच. ठीक आहे, काही वेळेला सहज एकत्रितपणाने भेटणं याचा अर्थ काय तक्रार घेऊन भेटणं असं नाही. मी तर पहिल्या दिवसापासून ठरवलं की आमदारांच्या बैठकीच्या वेळेला माजी आमदार आणि पक्षाचे उमेदवार दुर्दैवाने पराभूत झाले असेल त्यांनाही त्या बैठकीला बोलवावं. यापूर्वी आम्ही बोलवत आलो, याच्या पुढेसुद्धा मी पक्षाचे सरचिटणीस म्हणून गर्जे साहेबांना सुनात सूचनाही करीन, तेही त्यांनाही करीन आणि दादांच्या कार्यालय करीन की आमचे माजी आमदार किंवा पक्षाचे उमेदवार जे आमदार नव्हते पण उमेदवार राहिले होते त्यांनाही त्या ठिकाणी बैठकीला बोलवावं. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधील माजी आमदार किंवा पक्षाचे उमेदवार जराही नाराज नाहीत.
पक्ष संघटना वाढीच्यासाठी त्यांचा अधिकाधिक उपयोग कसा करून घेता येईल त्यांच्या त्यांच्या मतदारसंघात किंवा काही विधानसभा माजी सदस्यांचं त्यांच्या जिल्ह्यातही प्राबल्य आहे, दुर्दैवाने निवडणुकीमध्ये यश मिळालं नाही किंवा काहींचं महाराष्ट्रामध्ये सुद्धा संबंध आहेत, अशा या प्रत्येकाच्या संघटन कौशल्याचा उपयोग प्रदेशाध्यक्ष म्हणून मी नक्की त्या ठिकाणी करून घेणार आहे.
साहेब, गेल्या काही दिवसांमध्ये
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी कशा प्रकारे तयारी आहे? कारण काही जिल्ह्यांमध्ये एकला चलोचा नारा सुद्धा भाजपकडून देण्यात येत आहे. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा तशी स्पष्टोक्ती केलेली आहे. जिथे शक्य असेल तिथे महायुती म्हणून लढू, मात्र काही पातळीवरती स्थानिक पातळीवरती वेगळ्या लढण्याचा निर्णय घेतला जाऊ शकतो. राष्ट्रवादीची तयारी आहे का अशा प्रकारे? कारण पुणे किंवा काही अशा जिल्ह्यांमध्ये एक हाती प्राबल्य आहे राष्ट्रवादीचं, त्या ठिकाणी काय असे निर्णय होऊ शकतात.
खास करून भाजपनं मुंबई, ठाणे आणि पुणे या ठिकाणी स्वबळाचं हे केलेलं आहे.
एक तर असं आहे की राज्यात महायुती म्हणून प्रचंड असं यश राज्यातल्या जनतेने दिलं, विश्वास आमच्यावरती दाखवला. त्या महायुतीच्या माध्यमातून महाराष्ट्राला अधिक गतिमान करणं, विकसित करणं, महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेमध्ये अधिक मोठ्या प्रमाणावरती वाढ करणं, देशाची अर्थव्यवस्था जे वाढणार आहे असं स्वप्न कृतीमध्ये आणण्यासाठी मोदी साहेब काम करत आहेत, त्याच्यात महाराष्ट्राचा हिस्सा वाढवणं हे काम या तिघाही नेत्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र नक्की करेल. अशा वेळेला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका हे आता दृष्टिक्षेपात आहेत, पण अजूनही त्या संदर्भातली चर्चा वरिष्ठ पातळीवरती नाही. एक निर्णय आहे की महाराष्ट्रामध्ये महायुती म्हणून आपण एकत्रित काम करायचं, एकत्रित निवडणुकीला सामोरं जायचं, पण काही ठिकाणी वेगवेगळी राजकीय परिस्थिती असू शकेल, त्याचा त्यावेळेला चर्चेच्याद्वारे आढावा घेऊन नेमकं काय करायचं याचा निर्णय तीन नेतेही घेऊ शकतात, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, आणि जी एक समन्वय समिती नेमली गेलेली आहे ज्याच्यात बावनकुळे साहेब आहेत, मी स्वतः आहे, रवींद्र चव्हाण आहेत, हसन मुश्रीफ आहेत, शंभूराज देसाई आहेत आणि उदय सामंत आहेत. त्या बैठकीमध्ये सुद्धा जसं महामंडळाच्या बाबतीमध्ये आम्ही चर्चा त्या बैठकीत करतो, तसं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये सुद्धा त्यामध्ये आम्ही चर्चा करू. जिल्ह्यावर वेगवेगळी राजकीय परिस्थिती आहे, जिल्ह्याअंतर्गत वेगवेगळ्या मतदारसंघात वेगळी परिस्थिती आहे, महानगरपालिकेच्या मध्ये आता आपण म्हणता मुंबई, ठाणा, पुणा वेगवेगळी राजकीय परिस्थिती आहे, तर त्याच्यामुळे त्याच्या दृष्टिकोनातून आम्ही एकत्रितपणाने बसू. पण महायुतीच्या एकंदरीत जे आज ज्या पद्धतीने काम करत आहे त्याला त्याच्यातून कुठलीही अडचण निर्माण होणार नाही याची खबरदारी घेऊन या निवडणुकीला आम्ही सामोरं जाऊ.
साहेब
यापूर्वीही ज्या ज्या वेळेला राज्यात युती किंवा आघाडीचं सरकार होतं, म्हणजे आम्ही आणि काँग्रेसचं होतं किंवा भाजप आणि शिवसेनेचं होतं, त्यावेळेला सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अगदी वेगवेगळ्या पद्धतीच्या लढलेल्या किंवा टोकाच्या तीव्रतेची भाषणं होण्यापर्यंत झालेल्या ह्यासुद्धा आपण सर्वांनी मिळून अनुभवलेल्या आहेत.
साहेब गेल्या काही दिवसांमधल्या घटना जर पाहिल्या तर भाजपाचे जे दोन्ही मित्र पक्ष आहेत, राष्ट्रवादी आणि दुसरीकडे शिवसेना.
यांच्याच अडचणीत त्यांचेच नेते आसपास वेगवेगळ्या विषयाने चर्चेला किंवा कुप्रसिद्धीवर येत आहेत. याच्या मागे हा कोइन्सिडन्स आहे की खरंच काही ठरवून काय होत आहे?
नाही, ठरवून कोण करणार? आज राज्यामध्ये भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक दिलाने एक विचाराने त्या ठिकाणी काम करत आहे. ठीक आहे, एखाद्या व्यक्तीबद्दल, एखाद्या मंत्री महोदयाच्याबद्दल किंवा काय असे काही प्रश्न तयार झाले तर त्याची चर्चा जरूर लोकशाहीमध्ये वेगवेगळ्या पातळीवरती होत असते. पण याच्यात महायुती अंतर्गत काय कॉन्स्पिरसी आहे असं मला बिलकुल संभवत नाही, वाटतही नाही. विरोधक त्यांचं काम करू शकतात.
सर, लगातार संगठन।
लोकांच्या मनामध्ये विश्वास निर्माण करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो म्हणून आम्हाला चांगल्या जागा मिळाल्या. आता त्याच्यामुळे आता हा प्रश्न निर्माण होतोय. लोकसभेनंतर आम्हीच राहतो की नाही असा प्रश्नचिन्ह निर्माण केला जात होता. आता त्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं राजकीयदृष्ट्या महाराष्ट्राच्या जनतेने दिलेली आहेत, त्यामुळे तो आता मुद्दा त्या ठिकाणी संभवत नाही. एक दुसरा असा की जर तरच्या मुद्द्यावरती मी प्रदेशाध्यक्ष असल्यामुळे कुठलंही वक्तव्य करणं चुकीचं ठरेल. एकदा नक्की कळू द्या की प्रस्ताव विलिनीकरणाचा आहे आणि तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पुढे चर्चेला आला की मग त्याच्या पुढच्या बाबी येतील. जे नाहीच आज दिसतच नाही त्याच्याबद्दल मी बोलण्यात काय अर्थ आहे? आता हे स्पेक्युलेशन, तशाच्या बातम्या, सूत्राची माहिती, ते एकदा सूत्र शोधायला गेलं मला, तुमचं नाही जे कुठं असेल ते, पण हे सगळं शोधणं <laughs> तर ते तो भाग वेगळा राहिला तरीसुद्धा आज तसे कुठलाही प्रस्ताव नाही आणि संभावना नाही. उलट दहा जूनचा कार्यक्रम बालेवाडीला यशस्वी करण्यासाठी कालच माझ्या पक्षाच्या प्रमुख संघटनेच्या पदाधिकारी जे नियोजनामध्ये दक्ष असतात अशी बैठक घेतली, दादांजवळ चर्चा केली, प्रफुल्लभाईंजवळ केली, कोर ग्रुपमध्ये केली. त्यावरती आता आम्ही अधिक लक्ष केंद्रित करतो.
साहेब, दुसरं एक एक एक
अ, सर, अजितदादांना विचारात न घेता भुजबळांना मंत्री केलं असं संजय राऊत म्हणाले. ते पुढे म्हणतात की अजितदादांचा वारंवार भाजप अपमान करते.
मी सांगितलं ना की विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर राऊत साहेबांच्या मनावरतीचा जो परिणाम आहे त्या परिणामातून ते अजून बाहेर आलेले नाहीत. थोडंसं त्याने औषधोपचार करून घ्यावे. एक बाब सरळ आहे, कोalition मिनिस्ट्री आहे, भुजबळ राष्ट्रवादीचे आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून प्रस्ताव गेल्याशिवाय मंत्रिमंडळामध्ये समावेश होत नाही. उद्या शिवसेनेचे मंत्री जे झाले ते एकनाथरावांनी त्यांचे पक्षप्रमुख म्हणून दिले, भारतीय जनता पक्षाचे आहेत ते बी जे पीच्या दिल्लीतल्या हायकमांडनी किंवा मुख्यमंत्र्यांचे ठरवले असतील ते असतील. राष्ट्रवादीचे जे आज मंत्री आहेत सर्वच कोर ग्रुपने निश्चित केल्याच्यानंतर पक्षाध्यक्ष म्हणून दादांनी त्या संदर्भातली जे सी एम साहेबांना विनंती केली त्याप्रमाणे आहे. त्याच्यामुळे हा अपमान वगैरे नाही. उलट आम्ही दिलेली सूचना की भुजबळांना आम्हाला मंत्रिमंडळामध्ये समावेश करायचा आहे ती मुख्यमंत्री महोदयांनी तत्काळ मान्य केली, अमितभाईंनी मान्य केली. त्याच्याबद्दल मुख्यमंत्र्यांचे मी राष्ट्रवादीचे अध्यक्ष म्हणून आभार मानतो.
सर सर याला जोडून घेतो, तुम्ही लाडक्या बहिणीचा प्रचंड उल्लेख केला.
साहेब, एक
सातत्याने वेगवेगळ्या विभागातून आता निधी देण्याची वेळ आलेली आहे. सलग तीन वेळा आदिवासी विभागातला निधी आहे तो वळता गेलेला आहे. गेल्या वेळी सामाजिक न्याय विभागाचा केला होता, त्यावेळी संजय शिरसाट जे मंत्री त्या विभागाचे, त्यांनी सुद्धा तीव्र नाराजी व्यक्त केली होती. काय एकंदरीत ही योजना डोईजड होते का आता सरकारला?
नाही, मी प्रचंड नाही उल्लेख केला, मी उल्लेख केला आणि उल्लेख स्वाभाविकच आहे. ज्या योजनेमुळे आम्हाला महायुतीला प्रचंड यश मिळालं ती योजनाचा उल्लेख करणं स्वाभाविकच आहे, प्रचंडही करणं स्वाभाविकच आहे. योजना बंद केली जाणार नाही आम्ही ठामपणे सांगतो, हेही तितकं स्वाभाविक आहे. एक बाब अशी आहे की मंत्रिमंडळ स्तरावरती चर्चा होऊनच समजा लाडकी बहीण योजनेअंतर्गत काही लाभार्थी भगिनी या सामाजिक न्याय विभागाच्या अंतर्गत येणार असतील किंवा आदिवासी विभागाच्या अंतर्गत येणार असतील तर तो निधी त्याच्यातून दिला गेला असेल तर तो मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाच्या स्तरावर घेतलेला निर्णय आणि जे निर्णय सामूहिक पातळीवरती घेतले जातात मंत्रिमंडळाच्या स्तरावरती त्याच्या बाबतीमध्ये बोलण्याचं काही कारण उपलब्ध होत नाही.
साहेब, तुम्ही
एक व्यवस्था असते ती. मी अर्थमंत्री राहिलो आहे.
तुम्ही सांगितलं की अमित शहांबरोबर एनडीए सोबत आहे, पण नेमका हाच धागा पकडून आज राऊतांचं असं मत आलं की काही युवा नेतृत्वाला, म्हणजे पवारांच्या पार्टीमधल्या युवा नेतृत्वांना वाटतं की आता सत्तेची आपल्याला गरज आहे, पण तहान लागली म्हणून गटरीचं पाणी पित नाही. ह्याचा अर्थ तुम्ही अशा स्वरूपाचा घेतलेला निर्णय इतक्या खालच्या पातळीचा होता का खरं, की सुप्रिया सुळेंना खरंच सत्तेची चटक लागलेली आहे, त्यांना ओढ लागली असं त्यांना सांगायचं?
एक असं आहे की संजय राऊत साहेबांनी पवार साहेबांच्या पक्षाबद्दल किंवा तिथे असलेल्या नेतृत्वाबद्दल काय बोलावं, त्यांची ती प्रत्येक आणि ते आज महाविकास आघाडीचे, इंडिया आघाडीचे महत्त्वाचे सगळे घटक आहेत तिन्ही पक्ष आज तरी अस्तित्वात आहे महाविकास आघाडी राज्यात. पवारसाहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि उद्धवजींची शिवसेना हे सगळे आज महाविकास आघाडीचे घटक म्हणूनच काम त्या ठिकाणी करत आहेत. आपण जे सांगतात की त्यांनी जे शब्दप्रयोग केला तो शब्दप्रयोग मी उच्चारू इच्छित नाही, कारण मी एक सुसंस्कृत चव्हाण साहेबांचा विचाराचा पाईक असलेला कार्यकर्ता आहे. पण यापूर्वी ज्यावेळेला भारतीय जनता पक्षाबरोबर शिवसेना सत्तेत होती अगदी एकोणीसपर्यंत एकोणीसपर्यंत मग त्यावेळेला संजय राऊत जे आता बोलतात ते ते पण तेच करत होते का? ते होते ना सत्तेत चौदा ते एकोणीस, पंच्याण्णव ते नव्याण्णव, they are the part of alliance. आत्तापर्यंत पहिल्यांदाच शिवसेना आणि काँग्रेस किंवा पवारसाहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अशी युती झाली असेल. नाहीतर गेले पंच्याऐंशीच्या नंतर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, हिंदुहृदय सम्राट आणि प्रमोद महाजन यांनी युती घडवली आणि त्याच्यामुळेच युती महाराष्ट्रामध्ये विस्तार झाला, त्याचा फायदाही झाला, दोन्ही पक्षांना झाला. काँग्रेस किंवा आमा मंडळींना त्यावेळेला मोठ्या प्रमाणावरती संघर्ष करावा लागला. मग आता जे संजय राऊत म्हणतायत मग ते भाजपवरती असताना नेमकं तेच करत होते का, एवढाच माझा त्यांना प्रश्न आहे. विश्वास आहे की काहीतरी रोखठोकमध्ये उत्तर देतील.
साहेब, दुसरं की सोशल मीडियावर निलंबित पी एस I हा थेट तुमच्यावर आरोप करतो.
हां.
नाही, मुद्दा की तुमच्याकडे याच्या संदर्भात खुलासा आहे का काही?
Forget it.
मागच्या काही दिवसांपासून पक्षात.
मी का आहे आपल्याला माहिती आहे, महाराष्ट्रातल्या जनतेला माहिती आहे. मला सुपारीच्या खांडाचंही व्यसन नाही. लोकांना माझी प्रतिमा माहिती आहे. त्यामुळे कोणाही व्यक्तीच्या याच्यावरती मी काय प्रतिक्रिया देऊ इच्छित नाही. माझी आपल्याला विनंती आहे की जे कोण बोलतात त्यांचं तुम्ही बघावं आणि आपलीसुद्धा क्रेडिबिलिटी आहे, चॅनलची आहे, तुमची आहे, तुमची मेहनत.
नाही, सोशल मीडियावर खूप काही व्हायरल होतो.
उद्या सोशल मीडियावरती आणखीन काय व्हायरल झालं म्हणून आपण सत्य मांडणार आहोत का?
नाही, बाजू तुमची विचारणार नाही.
काय गरज नाही ना. I what what I am don't to people of Maharashtra. त्याच्यामुळे काय त्याच्याबद्दल काय बोलण्याचं काही कारण नाही. काळाच्या ओघात सगळे उत्तरं असतात. ज्या गोष्टी नाहीत त्याच्याबद्दल बोलण्याचं काही कारण नाही. You know what Sunil Tatkare, आणि ते कोण बोलते त्याला तुम्हाला तसं वाटत असेल तर माझं काही हरकत नाही.